बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या. परभणी लॉंग मार्च महाराष्ट्र यांनी केली जिल्हाधिकारी परभणी यांच्या मार्फत देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना मागणी. बिहार येथील महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करावे. सन दोन हजार चोवीसचे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस रद्द करावे. नुकताच सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी वर्गीकरण करण्यासंदर्भात दिलेला निर्णय रद्द करावा. तसेच करण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाला कळवावे. केंद्र सरकारच्या फॉर्मेटप्रमाणे महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र दाखले द्यावे. इयत्ता पहिली ते पदवीपर्यंतच्या अभ्यासक्रमामध्ये संविधान शिक्षणाचा विषय अनिवार्य करावा. केंद्र सरकारच्या अनुसूचित जातीचा महार असा उल्लेख आहे, त्याची सुधारणा करून महारा महार कन्व्हर्टेड बौद्ध अनुक्रमांक सदतीस करण्यात यावा. महाराष्ट्र शासन जात वैधता प्रमाणपत्र विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांना देण्यात येते, ते सुधारून कला व वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांना देखील देण्यात यावे. जातीय जनगणना त्वरित करण्यात यावी, त्यामुळे बौद्धांची भारतातील लोकसंख्या लक्षात येईल. बौद्ध धर्मातील अनुसूचित जाती व धर्मस्थळांचे गाव पातळीवर विकास निधी न कमी करता आर्थिक बजेटमध्ये अधिकची रक्कम वाढवून देण्यात यावी. अखंड भारतातील सम्राट अशोकाने निर्माण केलेले चौऱ्याऐंशी हजार स्तूप शोधून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदनावर आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे, प्रदीप वावळे, सचिन पाचपुंजे, अर्जुन पंडित, सोनू भराडे, ललित कांबळे, सागर मुंडे, राहुल मकासरे, गौतम धबाले, मनीष गायकवाड, रवी खंदारे, अविनाश आंबोरे, संजीवनी भराडे, सुशीला निसर्गंध, सुनंदा सोनकांबळे, आशाबाई कांबळे, ध्रुपदाबाई लाटे, सुनीता कनकुटे, लक्ष्मी बनसोडे, निर्मला वाडे, शीला डोळसे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
विहार आहे जे बौद्धगयाला आहे, ही संपूर्ण बौद्धांची अस्मिता आहे. महाराष्ट्रातील आणि देशातील बौद्ध समाज त्या ठिकाणी जात असतो आणि या बौद्ध या बौद्ध विहारावर अनेक वर्षापासून ब्राह्मण समाजाने कब्जा केलेला आहे. त्या ठिकाणी पूजा करणं, अर्चना करणं, देवदेव करणं, म्हणजे बौद्ध विहार आहे, बौद्धाच्या ठिकाणी हे गोष्टी त्यांनी अनेक वर्षापासून चालू केलेल्या आहेत आणि आम्हाला आता ह्या गोष्टी मान्य नाहीत. आमचे बौद्धगण, आमचे बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी असतात, त्यांनासुद्धा ते प्रवेश देत नाहीत. पण हे आंदोलन आता महाराष्ट्रावर पेटलेलं आहे. आमचं महाबोधी विहार, आमच्या अस्मिता असलेलं आमचं विहार हे ब्राह्मणापासून मुक्त झालं पाहिजे. त्या ठिकाणी बौद्ध भिक्षूच असले पाहिजे आणि त्या ठिकाणी बौद्ध विहारामध्ये बौद्ध भिक्षूशिवाय कोणालाही कोणीही तिथं पूजा अर्चना करू नये, कारण की आमच्या बौद्ध धर्मात असं नाही. आमच्या बौद्ध विहारामध्ये बौद्ध वंदना झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी ब्राह्मणापासून आमचं बौद्ध विहार मुक्त झालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आज लॉंग मार्चची सर्व टीम, आदरणीय आमचे मार्गदर्शक सिद्धार्थ भराडे साहेब, आमचे रविभाऊ सोनकांबळे आणि सर्वच आमचे लॉंग मार्चची टीम, आमच्या सगळ्या महिला मंडळ यांच्या याच्यामध्ये आम्ही आज हा आंदोलन केलेलं आहे. हे आमचं प्राथमिक आंदोलन आहे. आम्ही काल परवाच आमचा लॉंग मार्च संपवून परभणीमध्ये आलो होतो आणि हे आंदोलनसुद्धा आम्ही आता मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये पेटवणार आहोत. या आंदोलनामध्ये जर काही झालं नाही दोन महिन्यामध्ये तर ह्या आंदोलनासाठी लॉंग मार्च परभणीपासून आम्ही बौद्धगयापर्यंत पायी जाण्यासाठी आम्ही लॉंग मार्चची तयारी करणार आहोत.
वाकोडे साहेब आणि आमचे मार्गदर्शक सिद्धार्थ भराडे साहेब, भारतीय बौद्ध महासभे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन लो लोकनेते विजय वाकोडे आंदोलन भूमीमध्ये या ठिकाणी आम्ही केले. या सर्व धरणे आंदोलनाला प्रचंड प्रमाणात आमच्या परभणीच्या माया बहिणी बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होत्या. आमची प्रामुख्यानं मागणी होती की बौद्धगया येथे बौद्ध विहार हे आमच्या बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावे, जेणेकरून ते ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागताच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पवित्र असं बौद्ध धर्माच्या वटीत टाकल्यानंतर आम्हाला बावीस प्रतिज्ञा दिल्या आणि त्या बावीस प्रतिज्ञेतल्या पाच प्रतिज्ञा फार महत्त्वाच्या आहेत. बाबासाहेब आम्हाला म्हणले, मी ब्रह्मा विष्णू महेश यांना मानणार नाही, मी त्यांचं पिंडदान करणार नाही व त्यांची कोणतीही उपासना करणार नाही. ह्या सर्व गोष्टी बौद्धगयामध्ये सुरू आहेत. ते काही लोक त्या ठिकाणी येऊन पिंडदान करणार करत आहेत. त्या ठिकाणी आरती आणि त्यांच्या काही ज्या विविध पूजा अर्चना आहेत त्या ठिकाणी होत आहेत. ह्या आमच्या संबंध हजारो करोडो बौद्ध समाजाच्या अस्मिता दुखवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि ते बंद करावं. नाही बंद झालं तर आशिष भैया, आमचे या ठिकाणी भराडे साहेब, प्रदीप भाऊ, आमचे सचिन पाचपुंजे, अर्जुन नाना पंडित, आमचे राहुल मकरंद, आमच्या सर्व महिला मंडळ, आम्ही सर्वजण या ठिकाणी लॉंग मार्च पहिला जोगेंद्र कवाडे साहेबांना नामांतरासाठी काढला, आपलं नामविस्तार झालं. दुसरा मॉ लॉंग मार्च आम्ही आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात परभणीच्या मागण्यासाठी केला, त्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या. आणि ब्राह्मणाच्या ताब्यातून बुद्धविहार मुक्तीसाठी हे जो आमचं आंदोलन आहे हे आंदोलन यशस्वी करायचं असेल तर आम्ही सर्वजण त्या ठिकाणी परभणी ते दीक्षाभूमी नागपूर, नागपूर ते बौद्धगया, बौद्धगया ते दिल्ली असा आम्ही आमचा हा तीन महिन्याचा लॉंग मार्च असणार आहे. हा लॉंग मार्चच्या अगोदरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, देशाचे राष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान आणि बिहारचे मुख्यमंत्री यांनी आमच्या ह्या मागण्या लक्ष विचलित न करता मान्य करावा आणि आमचं जे अस्मिता आहे करोडो आणि लाखो बौद्ध समाजाचे ते बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये ह्या ठिकाणी द्यावे. असं नाही झालं तर येणारा काळ हे काय होईल ते आम्ही सांगू शकणार नाहीत, कारण तथागतानं आम्हाला शांतीचा संदेश जरी दिला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पवित्र असं संविधान दिलं आहे. त्या संविधानिक मार्गाने आम्ही त्या ठिकाणी बौद्ध विहार मुक्तीचं आंदोलन आम्ही करू आणि दिल्लीमध्ये जे लोक बसलेत त्या लोकांनी आमच्या ह्या भावना लक्षात घेऊन आम्हाला त्या ठिकाणी त्वरित आमच्या बौद्धांच्या ताब्यात त्या ठिकाणी बौद्ध विहार देण्याची कृपा करावी ही कळकळीची विनंती आहे. ह्यानंतर विनंती केल्या जाणार नाही. हमको मांगने से भीख मिलती है और छीनने से हक मिलता है. आमच्या बाबासाहेबांना आम्हाला आमचा हक्क घेण्याचं शिकवलेलं आहे. आम्ही त्या पद्धतीनं बी वागायला येत्या काळात तयार राहणार आहोत. जय.